सुमन, 15 दिवसानंतर आत्या तिच्या मुलाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी येणार आहे. तेव्हाच ते इकडे येऊन लग्नाची खरेदी सुद्धा करणार आहेत. तू अगदी चांगल्या प्रकारे तयारी कर. ते साधारणतः 30-35 लोक असतील. 30-35 एवढ्या लोकांचे मी कसं करणार? त्यावेळी आपल्या घराशेजारचे लोक सुद्धा येतील. त्यामुळे सर्व मिळून साधारणतः 50 लोक होतील. तुम्हाला तर माहीतच आहे की घरातील काम, स्कूलमधील काम, छोट्या गुड्डीचं काम आणि आजकाल माझी तब्येत सुद्धा ठीक नसते. तेव्हा सुमनचा नवरा धीरज रागातच म्हणाला, काय झाले तुझ्या तब्येतीला? ठीक तर आहेस म्हणून तर स्कूलला जातेस ना. थोडे जास्तीचं काम काय सांगितलं की लगेच तू घाबरून जातेस. धीरज, असे नाही, तू विसरलास का? ऑपरेशन करून गुड्डीचा जन्म झाला होता आणि त्यानंतर पहिल्यासारखे माझं शरीर राहिलेलं नाही. तुला तर माहीतच आहे स्कूलला जाणे माझी मजबुरी आहे, कारण तू जाऊ दे, एकच गोष्ट सतत बोलण्यात काहीच अर्थ नाही. साधी सरळ गोष्ट ही आहे की मी 50 लोकांचं जेवण बनवू शकत नाही. त्यापेक्षा एखादा स्वयंपाकी बोलून घे. त्याला शिल्लक राहिलेलं जेवण दिले तरी तो खुश होऊन जाईल. अगं, लोकांच्या बायका घराची सर्व जबाबदारी एकट्या सांभाळतात, पण ह्या महाराणीचे तर नखरेच पूर्ण होत नाहीत. असं दाखवते जणू काही ही कुठली राजकुमारीच आहे. मी तुझं माहेर पाहिलं आहे, झाडू पोछा मारूनच तू मोठी झाली आहेस. धीरज माहीत नाही काय काय बोलत रूममधून बाहेर निघून गेला आणि बिचारी सुमन मात्र शांतपणे हाच विचार करत राहिली की तिने अशी कोणती चुकीची गोष्ट सांगितली त्यामुळे धीरज तिच्या माहेरच्या घरापर्यंत पोहोचला. धीरज आणि सुमनच्या लग्नाला 6 वर्ष झाले होते, पण या 6 वर्षामध्ये एक दिवस असा नव्हता की धीरजने कोणत्या ना कोणत्या कारणावरून सुमनला टोमणा मारला नसेल. एवढंच काय, एखादी मस्करीत कोणती गोष्ट चालू असेल तरी सुद्धा त्या गोष्टीवरून शेवटी तो भांडण करूनच थांबत असायचा. सुरुवातीला तर सुमन या सर्व गोष्टींकडे जास्त लक्ष देत नव्हती. तिला असेच वाटत होते की मुद्दामून मला चिडवण्यासाठी धीरज असा वागत असेल. परंतु आता तिला जाणीव होत होती की तो प्रत्येक गोष्टीवर नकारात्मक प्रतिक्रियाच देतो. त्यामुळे आता दोघांमध्ये वाद होण्यास सुरुवात झाली होती. सुमनचा मुलगा तर नॉर्मल डिलिव्हरीने झाला होता, म्हणून ती 1-1.5 महिना आराम करण्यासाठी माहेरी गेली होती आणि 2 महिने होण्या अगोदरच सासरी परत आली होती. सुमन सासरी आल्यानंतर तिने लगेचच त्यावेळी सर्व घराची जबाबदारी सांभाळली होती. पण मुलाच्या जन्मानंतर धीरजची सुमनला अजिबात मदत मिळाली नाही. उलट प्रत्येक कामात काहीतरी कमी काढण्याचा त्याचा स्वभाव होता, तो अजूनच वाढला होता. धीरजच्या घरामध्ये फक्त धीरजची आई होती. ती नेहमीच आपल्या मुलाला समजावत असायची, परंतु त्याच्या स्वभावामध्ये काहीच फरक पडत नव्हता. त्यामुळे सासू आपल्या सुनेला समजवायची, सुमन, तू धीरजचं बोलणं मनाला लावून घेऊ नकोस. तेव्हा सुमन म्हणायची, आई, चुकी असेल तर मी ऐकून घेईन, पण प्रत्येक गोष्टीवरून टोमणे मारणे कोण कधीपर्यंत सहन करून घेईन? मी काही लोखंडाची बनलेली नाही, त्यामुळे माझ्यावर प्रभावच पडणार नाही असे नाही ना. सुमनला स्कूलची नोकरी सोडायची नव्हती, कारण किमान ती तिच्या किरकोळ खर्चांसाठी धीरजवर अवलंबून नव्हती. नाहीतर कुणास ठाऊक धीरज पैशांवरूनही तिच्यासोबत भांडू लागला असता. पण घर आणि नोकरी यात ती तुटत चालली होती. पण चुकूनही कधी सुमनच्या तोंडातून मी आज थकली आहे किंवा माझं खूप डोकं दुखतंय असे शब्द जरी बाहेर पडले तरी धीरजचे तेच उत्तर सदैव तयार असायचे. तू या घरात आल्यापासून मी तुला कधीच नीट पाहिलेलीच नाही. दररोज तुला काही ना काही होतच असतं आणि नोकरी करून तू माझ्यावर उपकार करत नाहीस. सोडून दे ती नोकरी. अशा स्थितीत धीरजची आई म्हणायची, अरे बाळा, ती रोज आजारी राहिली असती तर घराची कामे कोणी केली असती? आणि जर तिने तिची नोकरी सोडली तर तू एखाद्या चांगल्या माणसासारखा तिच्या खर्चाला पैसे देशील का? सुमन, तू याच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. हा मूर्ख आहे. बिचारा सुमनला आपल्या सासूची इतकी आपुलकी मिळाल्यानंतर ती स्वतःवर ताबा ठेवून लगेच घरातील कामाला लागायची. पण गुड्डी जेव्हा तिच्या पोटात वाढू लागली तेव्हा तिने मनातल्या मनात देवाकडे तक्रार केली की आता जे एक मूल आहे त्यालाच मी कसे तरी वाढवत आहे, म्हणून लगेचच आता दुसऱ्याची काय गरज होती देवा? ज्यांना मूल हवे आहे त्यांना दे. तिचे देवाकडचे असे मागणे असले तरी सुमनने कोणत्याही बेकायदेशीर पद्धतीने तिच्या पोटात वाढणारे बाळ पाडले नाही. त्यामुळे इच्छा नसतानाही तिने गुड्डीला जन्म दिला. हे 9 महिने तिने कसे घालवले हे फक्त तिलाच माहीत होते. सासूचा आधार नसता तर ही फक्त कल्पनाच करून सुमन थरथर कापत असायची. सुमन आता मुलीच्या जन्मानंतर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूपच कमकुवत झाली होती. सुमन ज्या स्कूलमध्ये नोकरी करत होती त्या स्कूलच्या प्रिन्सिपलनेही तिची अवस्था बघितली होती आणि त्या सुद्धा म्हणाल्या होत्या, सुमन, तू खूप अशक्त झाली आहेस. अशा अवस्थेत तू नोकरी करत आहेस, त्यापेक्षा 1-2 वर्ष स्वतःची आणि तुझ्या बाळाची काळजी घे, हेच तुझ्यासाठी चांगलं होईल. नोकरी काय पुढे सुद्धा मिळू शकते, इथं नाही तर दुसऱ्या स्कूलमध्ये. तेव्हा सुमन म्हणाली, सॉरी मॅडम, काहीच दिवसांची गोष्ट आहे. माझी डिलिव्हरी झाल्यामुळे माझी अशी अवस्था झाली आहे, परंतु मी पूर्णपणे नॉर्मल आहे. माझ्या मुलीचा जन्म ऑपरेशन करून झाला होता, त्यामुळे मला नीट उठता बसता सुद्धा येत नव्हते. त्यातच माझा मुलगा आरवची परीक्षा होती. माझ्या सासूबाई जेवण बनवण्याचं काम मोठ्या मुश्किलीने करत होत्या आणि धीरज तर त्याचे नखरे एखाद्या पाहुण्यांसारखा घरात राहून पूर्ण करून घेत होता.
त्याच्या अशा वागण्याने कधी कधी सासूबाईंना सुद्धा राग यायचा, पण त्या म्हणायच्या की याची सवय अशी वाईट आहे, पण सुमन तू त्याला अजून बिघडून ठेवलं आहेस. आता माझ्याने उभे राहून जेवण बनवणे होत नाही. तेव्हा सुमन आपल्या सासूबाईंना म्हणायची, आई तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात, परंतु तुम्हाला होणारा हा त्रास धीरजला दिसत नाही का? तुम्हाला होणारा त्रास तुम्ही धीरजला सांगा ना. तेव्हा तिच्या सासूबाई म्हणायच्या, एका माणसाने दुसऱ्याला परेशान करायचंच आहे असं ठरवलंच असेल तर त्या माणसाला सांगून काय फायदा? राहू दे, मी हळूहळू सर्व काम करेन. तू तुझ्या दोन्ही मुलांना नीट सांभाळ. खरंच धीरज मोबाईलमध्ये व्यस्त असायचा आणि मध्येच आवाज द्यायचा, आई मला जेवायला दे, आई मी खूपच थकून आलो आहे, लवकर जेवायला दे ना. शेवटी कसे तरी 12 दिवस झाले आणि 12 दिवसानंतर छोट्याशा गुड्डीला पाळण्यामध्ये घालण्यात आले. तेव्हा कुठे सुमन किचनमध्ये जाऊ लागली, त्यामुळे तिच्या सासूबाईंना थोडा आराम मिळाला. पण आज 50 लोकांचं जेवण करण्याची गोष्ट ऐकून सुमन खरंच खूप बेचैन झाली होती. अशातच ती शिकवत असणाऱ्या मुलांची परीक्षा जवळ आल्या कारणाने तिला प्रश्नपत्रिका तयार करायची होती. त्यात तिचा मुलगा आरवला सुद्धा तिला शिकवायचे होते आणि छोटी गुड्डीचं काम काही कमी नव्हते. पूर्ण दिवस सुमनच्या सासूबाई सुद्धा छोट्या गुड्डीजवळ राहून थकून जायच्या आणि धीरजने तर प्रत्येक कामापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी चांगला मार्ग निवडला होता. कोणी काही बोललं की लगेच मोठ्या आवाजात त्याच्यावर ओरडायचा, म्हणजे समोरचा माणूस त्याला पुढे काही न बोलता शांत राहायचा. आता आत्याकडून एवढी माणसं येत होती, पण धीरजकडे मोठ्या मुश्किलीने 5 ते 7 हजार रुपये असावेत. अशा परिस्थितीमध्ये स्वयंपाकी बोलवला तरी आत्या पूर्ण वरात घेऊन येत होत्या. त्यामुळे एवढ्या कमी पैशामध्ये सर्व करणे खूप कठीण होते. कमीत कमी 2-4 लोक आले असते तर गोष्ट वेगळी होती. निदान आत्यांनी ज्यांच्याकडे येणार त्याचा तरी विचार करायला हवा होता ना. शेवटी सुमनने आपल्या सासूबरोबर बोलणं करून ठरवलं की एवढं जेवण शेजाऱ्यांच्या मदतीनेच बनवता येईल, कारण जेवणाच्या वेळीच आत्या सर्व लोकांना घेऊन येतील. अशा प्रकारे सुमनने आत्याच्या पाहुणचाराची पूर्ण तयारी करून ठेवली होती. ती सतत 2-3 दिवस बाजारात जाऊन सर्व सामान घेऊन येत होती. मग खीर, बटाट्याची कोरडी भाजी, मटार पनीर, कोशिंबीर, पुरी बनवण्याची तयारी झाली. सुमनला बरे वाटत नव्हते, परंतु तिच्या आजारपणाने कुणालाच फरक पडत नव्हता. हा विचार करून सुमनचे शरीर अजून कमकुवत होत चालले होते. शेवटी निश्चित वेळी आत्या आपल्याबरोबर खूप सारे लोक घेऊन पोहोचल्या. आज सकाळपासूनच सुमनला ताप आला होता, तरी सुद्धा तिला झोपून चालणार नव्हते. नाहीतर आयुष्यभर धीरजला टोमणे मारण्यासाठी एक विषयच भेटला असता. तिचं डोकं हलकसं चक्रवत होतं. शेजारच्या काकींनी खिरीचं पातेलं उतरवलं तेव्हा त्यांनी सुमनची अवस्था पाहिली आणि म्हणाल्या, अगं सुमन, तुझा चेहरा उतरला आहे, बघू जरा तुला ताप आहे का?
शेजारच्या काकी सुमनचा हात पकडणार तेवढ्यातच सुमन चक्कर येऊन खाली पडली. त्यामुळे घरात एकच गोंधळ माजला. लगेच धीरजला बोलवण्यात आले आणि सुमनला उचलून रूममध्ये नेण्यात आली. त्यानंतर डॉक्टरांना बोलवण्यात आले. आत्यांनी सुमनच्या डोक्यावर बर्फाच्या पाण्याच्या घड्या ठेवल्या. त्यामुळे तासाभरानंतर ताप थोडा कमी झाला. तेव्हा त्या म्हणाल्या, बाळा, तुझी तब्येत ठीक नव्हती तर तसे सांगायचे ना, आम्ही पुढच्या आठवड्यात आलो असतो किंवा कमी लोक आलो असतो. अहो आत्या, माझ्या आजारपणाने कोणालाच काही फरक पडत नाही, समोरच उभ्या असलेल्या धीरजकडे पाहत सुमन म्हणाली. त्यामुळे आता धीरजचे तोंड पाहण्यासारखे झाले होते. म्हणून तो लगेचच आपल्या आईकडे गेला आणि म्हणाला, आई, तू मला कधीच काम करायला सांगितले नाहीस आणि बाबांना सुद्धा मी कधीच काम करताना पाहिले नाही. त्यामुळे मला सुद्धा कोणतेही काम करताना लाज वाटत असायची. असे नाही की मला कोणाला दुखवायचे होते. तेव्हा सुमनच्या सासूबाई आपल्या मुलाला धीरजला घेऊन सुमनच्या खोलीत गेल्या. धीरज जसा सुमनच्या समोर आला तेव्हा तो सुमनची हात जोडून माफी मागू लागला आणि म्हणाला, सुमन, मला माफ कर, मी तुझ्या बरोबर खूपच चुकीचं वागत होतो. मी आजपर्यंत तुला कधीच मदत केली नाही, उलट तुला कसा त्रास देता येईल हाच प्रयत्न करत होतो. पण आज मला समजले आहे की तू खरंच आजारी होतीस, तरी सुद्धा माझ्या भीतीपोटी तू आजपर्यंत सर्व काम करत होतीस आणि आज तेच करत होतीस. थोडक्यावर गेले म्हणून ठीक आहे, नाहीतर तुझ्या जीवाला धोका होता. डॉक्टर म्हणत होते की तुझ्यामध्ये रक्ताची कमी झाली आहे, त्याला सर्वस्वी मीच जबाबदार आहे. पण अजून सुमन काहीच बोलत नव्हती. तेव्हा तिच्या सासूबाई म्हणाल्या, सुनबाई, माझा मुलगा असा वागत होता, त्याला काही अशी मीच जबाबदार आहे, कारण मीच त्याला योग्य वेळी समज दिली नाही आणि कधीच त्याला कोणते काम सांगितले नाही, म्हणून तो खूप लाडवला होता. आता मी माझ्या मुलाच्या वतीने तुझी माफी मागते. तेव्हा धीरज म्हणाला, आई, तू माफी मागू नकोस, पण मी आज तुझ्या समोरच सुमनला शब्द देतो की यापुढे मी तिच्या प्रत्येक कामामध्ये तिला मदत करेन, कारण लग्न झाल्यापासून मी पाहत आहे ती तिची नोकरी सांभाळून आमच्या मुलांची जबाबदारी सुद्धा अगदी योग्य रीतीने पार पाडत आहे. एवढा त्रास करत असताना सुद्धा ती कधीच मला उलटून बोलली नाही. खरं तर या सर्व गोष्टींमध्ये माझी चुकी होती, ती माझी चुकी मी आज कबूल करतो. आज आत्या आणि इतर माणसांसमोर धीरजने सुमनला शब्द दिला होता, त्यामुळे सुमनने धीरजला माफ केले. आज दोघांचाही संसार खूपच गुण्या गोविंदाने चालू आहे, कारण धीरजला समजले आहे की आपली बायको नोकरी करते, त्यामुळे घरातील कामाची जबाबदारी सुद्धा आता तिची एकटीची राहिलेली नसून आपल्या दोघांची आहे. म्हणून मुलांचा अभ्यास आणि घरातील इतर गोष्टी जसे काही घरातील कचरा काढणे यासारखी कामे धीरज स्वतःहून करू लागला आहे. अशा प्रकारे आज खऱ्या अर्थाने दोन मुलं झाल्यावर का होईना सुमनचा संसार सुखाचा झाला आहे.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, असे आपल्या घरात सुद्धा घडते का? आणि बाहेर जाऊन नोकरी करणाऱ्या बायकोला नवऱ्याने घरात मदत करायला हवी असे आपल्याला सुद्धा वाटते का? याविषयी आपलं काय मत आहे ते आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.